हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे.
युगेश्वर.
तर चला, आत्ता वाजलेले आहे संध्याकाळची साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. तर आम्हाला लवकरच बाहेर जायचं होतं. आज थोडेसे वेगळे प्लॅन होते, कारण की आज पप्पाला सुट्टी होती.
काय करायचंय? सुट्टी होती.
परंतु काय झालं, ते प्लॅन वगैरे थोडेसे कॅन्सल झाले, कारण की प्लॅन असा होता आमचा की पहिलं म्हणजे जायचं होतं लालबागच्या राजाला, परंतु गर्दी पाहिलीच असेल तुम्ही, गर्दी पाहिली आणि एवढा वेळ लाईनमध्ये थांबून पाच मिनिटात बरंच असं ढकलत ढकलत दर्शन देतात. तसं आम्हाला व्ही आय पीमधूनच होतं, परंतु तरी पण असं एवढं व्यवस्थित असं दर्शन होत नाही आणि सध्या गर्दी आहे, त्यात आज संडे वगैरे, तर मग त्याच्यामुळे. आणि काय होतं, ganpati पाहायला असंच इव्हिनिंगचीच मज्जा येते, दिवसभर एवढं असं छान वाटत नाही, कारण की लायटिंग वगैरे असते, डेकोरेशन वगैरे असतं, मग ते असं डेला एवढं व्यवस्थित दिसत नाही, तर ते असं इव्हिनिंगला मग लायटिंग वगैरे असते तर ते छान वाटतं पाहायला. परंतु इव्हिनिंगला खूप सगळी गर्दी असते आणि मग श्रेयांशला वगैरे घेऊन एवढ्या लांब जायचं, तर मग त्याच्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केलेला आहे. आणि आपण पाहतच आहोत की गणपतीच्या तिथं कसं असं लोकांना वेगवेगळं ट्रीट केलं जातं, तर त्यामुळे ह्या वर्षी अशी एवढी जायची इच्छा नव्हती. तर मग आम्ही म्हणलेलं की आता कसं होतं, एकदा मूर्तीची स्थापना केली आपल्या बाप्पाची तर मग सगळीकडे देव सारखाच असतो, तर मग त्याच्यामुळेच मग आम्हाला जायचं होतं. तर ते इकडे एक ganpati आहे, कड्यावरचा ganpati, तर त्याला जायचं होतं, परंतु मग ते पावसामुळे वगैरे कॅन्सल झालं, कारण की त्याला जाताना कसं आहे, रस्ता खूप छोटा आहे आणि साईडने घाट वगैरे आहे, मग ते पावसा पाण्याचं नको बोललं, श्रेयांश पण सोबत असणार, तर मग त्याच्यामुळे तो पण प्लॅन कॅन्सल केला. मग म्हणलं चला बाप्पाला जायचं तर आपल्या इथे जाऊयात कात्रपच्या राजाला. बदलापूरमध्येच असतो जो कात्रपचा राजा असतो, तर त्याचं पण भव्य अशी मिरवणूक असते आणायच्या वेळेस पण आणि ganpati विसर्जनाच्या वेळेस पण. तर मग म्हणलं चला तिकडे जाऊयात. आता मगाशीच चाललेलो आम्ही, परंतु पावसाचं ये जा चाललंय, मग म्हणलं थांबून थांबून जाऊयात. तर थांबून थांबून साडेसहा वाजले आहे, नाश्ता वगैरे केला. तर मग चला आता आम्ही जाणार आहोत, तर मग म्हणलं चला जातोय तर तुम्हाला पण घेऊन जाऊ. मग आल्यावरती स्वयंपाक वगैरे करून, यांचा आज उपवास आहे, मग त्याच्यासाठी काय काय बनवते तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर त्याच्या आधी बाप्पाचं दर्शन पण घेऊयात आणि बाहेर थोडंसं फिरून पण येऊयात. ओके, तर चला निघायचं.
हा चल. हा.
आणि श्रेयांशला पण बाप्पाची अशी मोठी अशी मूर्ती बघायची हो ना, मोठे बाप्पा बघायचेत ना, तर मग चला आपण जाऊया.
हम्म. हा. चा.
Let's go.
Mamma lock लाव.
तुला येतं का लावायला? हो एवढ्यावरती.
One two three four five six seven Eight, nine, nine.
नाही. तर चला आता आम्ही पार्किंगमध्ये आलेलो आहोत आणि हे गाडी पुसत आहेत. पावसामुळे खूप खराब होते. हा
काय येतंय लाईट?
हम्म
काय येतंय तिथून पण लाईट?
चला बसा.
त्याला बसून.
तुला मी काय सांगितलं? मी बस म्हणल्याशिवाय यायचं नाही गाडीवर.
इथं श्रियांचे शूज लागले असणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता कसे स्क्रॅचेस पडलेले. मला वाटतं हे श्रियांचे शूज आहेत. हो ना, तूच पुढे बसतो.
बटन दाबू नको सांगितलंय तुला मी.
तुम्ही पाहिलंच असं ना, आम्ही छान असं आपला कात्रपचा राजा आहे तर त्या बाप्पाचं छान दर्शन घेतलं. मूर्ती एवढी भव्य दिव्य होती आणि छान असा संदेश देणारी होती की सध्याच्या परिस्थितीमध्ये छान असा संदेश देणारी होती. मुलींनी दुर्गेचं पण रूप घेतलं पाहिजे, देवीचं पण रूप होतं त्याच्यामध्ये. तर मग चला छान दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर थोडंसं फिरायला आलं. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा व्ह्यू आहे आणि बाहेर आल्यावरती पाणीपुरी तर खाल्लीच पाहिजे. तर मग मस्त पाणीपुरीचा आस्वाद घेऊन चला तर मग आपण आता घरी जाऊया. तर चला तर मग फायनली आताच आम्ही बाहेरून आलेलो आहोत. मस्त बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं, डेकोरेशन वगैरे सुंदर होतं आणि मूर्ती तर एवढी छान होती काय सांगायलाच नको, असं प्रसन्न वाटत होतं ना पाहून. तर मोस्टली सगळ्याच बाप्पाच्या मूर्त्या ह्या छानच असतात, सगळ्याच बाप्पाच्या मूर्तीकडे पाहून प्रसन्न वाटतं. परंतु खरंच खूप छान वाटलं. मग त्याच्यानंतर थोडंसं फिरलो आपल्या पी एचला आणि त्याच्यानंतर पाणीपुरीचा मी एकटीनेच आस्वाद घेतला, कारण की यांना आज उपवास असतो म्हणून. तर मग चला आता घरी आलेलो आहोत, तर येताना थोडंसं सामान आणलं. काय काय खाऊशी वाटलेलं. पहिले मग कसं होतं आमचं, ज्यावेळेस माझं काय मूड नसतो ना बनवायचं तर यांना काही ना काही खाऊ वाटतं आणि आता माझा मूड आहे बनवायचं, तर मग मी सकाळीच म्हणलेलं यांना आज फक्त खिचडी बनवेल, तर सगळे खिचडीच खाऊ आणि संध्याकाळी पूर्ण असं स्वयंपाक बनवते.
तर मग यांना सकाळी तळलेली मिरची खाऊशी वाटलेली. मग आता बेसन पीठ नव्हतं घरामध्ये, डाळ दळायला देईन देईल बोलले, परंतु काय होतं पावसाळ्यात ती अशी सादळ सादळून जाते डाळ, मग ती गिरणीमध्ये अशी लवकर दळत नाही, मग ती गरम करा हे करा. मग त्याच्यामुळे मी काय केलं, ह्यावेळेस पीठच आणलं आहे, कारण की डाळ दळून आणली ना तर ते पीठ पण भरपूर येतं आणि बरेच दिवस जातं आणि वेगळीच टेस्ट लागते त्याची. परंतु यावेळेस बेसन पीठ आणलेलं आहे. आणि सोबतच बाप्पा आलेले आहेत आपले. तर मला ह्या वर्षी मी म्हणलेलं की ह्या वर्षी मी उकडीचे मोदक हे बनवणारच, परंतु म्हणलं फर्स्ट टाइमच बनवती. मग घरच्या पिठाचे बनवण्यापेक्षा घरच्या पिठाचे काय होतं कधी कधी असे चिरतात आणि ड्राय ड्राय होतात. तर मग म्हणलं बाहेरूनच पीठ आणते विकतचं, तर पहिल्यांदाच बनवते तर थोडासा कॉन्फिडन्स येईल आणि मग एकदा जमल्यावरती काय नाही तर पाहू आता. मग म्हणलं अनंत चतुर्दशी दिवशी बनवेल आता मध्ये आधी. आणि एवढे दिवस बनवून मग असं नैवेद्य पण दाखवायचं नव्हतं आम्हाला देवाला, कारण की सुतक वगैरे होतं त्याच्यामुळे. मग म्हणलं नुसतं बनवून आपणच कसं खाणार ना, तर मग त्याच्यामुळे अनंत चतुर्थी दिवशी प्लॅन बनवणार आहे आपल्या उकडीच्या मोदकाचा. तर खायला खूप आवडतात, परंतु असं समोरच्याने द्यायचं किती ना आपण खायचं किती, असं मनसोक्त खायचेत मला, त्याच्यामुळे मी बनवणार आहे. तर पाहू आता फर्स्टच अटेम्प्ट मी कसं करते काय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि सोबतच मी हे आणलं, मी मागच्या वेळेस डीमार्टला गेली तेव्हाच साचा बघत होते, परंतु तो स्टीलचा होता आणि खूप मोठा मोदक होता. तर हा छोटे छोटेच मला आवडतात, तर हा बरा वाटतोय. तर पाहूया, आणि जमलं तर नाही तर मग हातानेच कळ्या पाडेल. ते पाहू आता करायच्या दिवशी आपण करू. याचं पीठ पण कसं होतंय काय त्याच्यावरती ते डिपेंड करेल. तर मग चला आता मस्त स्वयंपाक करून घेते, साडेसात वाजून गेलेले आहेत. तर पनीर बनवणार आहे, पनीरची भाजी, मस्त पनीरची भाजी बनवते. आणि यांना मिरच्या खायच्या होत्या, तर मग त्याच्यासाठीच मग मस्त मिरचीची भजी बनवते आणि चपाती नाही तर मग फुलके काहीतरी बनवून घेईल. फुलके कसं गरम गरम चांगले लागतात आणि मिरच्या पण गरम गरमच तळावं लागतील. मग ते कन्फ्युजन आहे अजून की दोन्ही पण आवडेल का पटापट, जसं होईल तसं करेल. मग काय काय करते ते तुमच्यासोबत शेअर करेलच. मिरची कशी करते त्याची पण recipe शेअर करेल. तर मग चला जाऊया, थोडंसं फ्रेश होते आणि मग नंतर जेवण बनवते.
A few moments later.
तर चला तर मग तुम्ही पाहू शकता फायनली इथे मी मस्त अशी पनीरची भाजी रेडी केलेली आहे, पनीर. आणि सोबतच इथे चपात्या बनवून घेतलेल्या आहेत.
ये ठीक है ठीक है, पानी खाऊंगा.
तर फुलके नाही बनवत बसले, तर पनीर बनवलं आणि त्याच्यानंतर मी बनवणार आहे इथं मिरची.
पानी डंग डंग, पानी डंग डंग.
तर यांच्यापुरतेच बनवणार आहे पाच सहा, कारण की आम्ही दोघं पण काही खाणार नाही आहोत.
मम्मा, मी मिक्स करणार. मम्मा, मी मिक्स करणार तुला.
काय आणि ॲज युजल श्रियांश आलेला आहे.
खेळून.
केलं झालं का? तर मग चला इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर छान चाळून वगैरे घेतलेलं आहे, कारण की कसं विकतचं असतं मग त्याच्यामध्ये काय असतं, त्यापेक्षा आपलं एकदा व्यवस्थित मिक्स मिक्स कर. तर चला आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे जे इन्ग्रेडियंट आहेत तर ते ॲड करूयात.
मिक्स केलं.
तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करणार आहे.
आता परत मिक्स करू का?
त्याच्यानंतर थोडीशी जे आपलं जिरं आहे तर ते थोडंसं क्रश करून टाकते. आता थोडंच बनवायचं आहे त्याच्यामुळे मग मी काय वाटण वगैरे करत नाही बसणार आहे.
ते पण मिक्स करतो.
त्याच्यानंतर जी आपली लाल मिरची पावडर असती तर ती थोडीशी ॲड करणार. थांब ना श्रेयांश,
करणार हे कुठं
अरे थांब ना, मला किती पडते त्याचा अंदाज येईल का तू मिक्स मिक्स करत राहिलं ना.
किती बोलती?
तर चला मी थोडीशी जी लाल मिरची पावडर असते ती ॲड केली कलर छान येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर जे आपलं जिरं आहे तर तुम्ही पाहू शकता ही श्रियांशी बकेट आहे.
मम्मा जिरा तर पहिलेच सांगितलं.
तर ही मी माझ्या मेकअपच्या याच्यामध्ये ठेवलेली, त्याला झाकण वगैरे होतं. श्रियांशने एक दिवशी पाहिली आणि ती गेली, आता त्याचं झाकण पण हरवलं. क्यूट आहे ना.
कधी गेली?
त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये ओवा ठेवला आहे थोडासा. तर मग चला हा ओवा पण छान असा हातावरती क्रश करून घेते आणि याच्यामध्ये ॲड करायचा. ओवा थोडासा जास्त टाकायचा म्हणजे काय होतं टेस्ट छान येते त्याची, इन्हान्स होते. आणि ओवा हेल्दी पण असतो. आत्ता वातावरण एवढं खराब आहे, खाली सांडू नको रे, तर त्याच्यामुळे आपल्या जे रोजचं जी दैनंदिन जीवन आहे तर त्याच्यामध्ये हळद, ओवा, जिरं वगैरे पाहिजे, अद्रक म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत, कारण की यांनी काय होते रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आपलं जे आजारी पडण्याचं प्रमाण आहे तर ते कमी होतं त्यामुळे.
मम्मा मम्मा अजून मिक्स करू का? ओय ओय अजून मिक्स करू का?
तर चला आता सगळं टाकून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. तर काहींना थोडंसं कमी लागतं, काहींना थोडंसं जास्त मीठ लागतं, तर त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता.
मम्मा मी ना मी
थांब सोडत बस.
का
तर चला आता सगळं मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार. तर आपण छान याची कन्सिस्टन्सी करून घेऊयात.
मी मिक्स करतो मी.
हा मम्माचा हात पकड. चला मग तुम्ही पाहू शकता थोडंसं दाटसरच ठेवायचं, कारण की ते मिरच्यांना लागलं पाहिजे त्यासाठी.
ओय आता मी करतो. आता मी करतो.
तर मग चला आता श्रेयांश थोडंसं हलवत बसेल तोपर्यंत पाच मिनटं रेस्ट पण होईल ते. आणि मी ज्या मिरच्या आहेत तर त्या मी कट करून घेते.
मम्मा असं हलवायचं. होय
मिरच्या आहेत तर याच्यामधले काय का ज्या जाड जाड मिरच्या असतात त्याच्यामधलं आतमधलं काढावं लागतं. तर ह्या अशा काही जास्त जाड नाही आहेत, त्याच्यामुळे मी फक्त याला काय करणार असा कट मारणार, म्हणजे काय होतं तेलामध्ये टाकल्यावरती त्या उडत नाहीत, त्याच्यासाठी सो सिम्पलसा कट मारून घेते मी.
मम्मा, मी उघडून बघू का?
नाही, ती खाई.
उघडून बघ.
आता आज आपण पप्पाला मिरची खायला देऊ.
उघडते मम्मा खरंच? मम्मा,
तर चला, अशा प्रकारे मी या सगळ्या मिरच्या आहेत तर त्यांना कट मारून घेतलेला आहे. तर कढई छान तापून घेते आणि मग तेल मस्त तापलं की मग आपण ह्या मिरच्या मस्त याच्यामध्ये डीप करून फ्राय करून घेणार आहोत. समजा recipe समजली? नेक्स्ट टाइम तू करायची. चला खाली उतरा, आता तेल टाकायचं याच्यामध्ये, गरम होईल, उडेल ते.
कसं उघडत?
तर चला तुम्ही पाहू शकता इथं मी छान साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, ते छान गरम झालंय. आता ही मिरची आहे याच्यामध्ये छान बुडून घेते.
नाही दिसत कशी उरते.
मला लय मोठ्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे.
मी सायकल बघायला. ते ते
तर चला मग तुम्ही पाहू शकताय पहिली मिरची मी छान फ्राय करून घेतलेली आहे. थोडीशी गोल्डन ब्राऊन होऊन गेली, जास्त पण डार्क नाही आवडत आम्हाला.
धन्नो जाओ मेरे कन जाओ.
तर मग चला मी पण बाकीचे अशाच तळून घेते.
A few moments later.
चला तर मग तुम्ही पाहू शकता माझ्या ज्या मिरच्या आहेत तर त्या फायनली फ्राय करून झालेल्या आहेत. यांना अशा प्रकारच्या आवडतात, थोडंसं कमी बेसन पीठ असलेलं, आणि मला जास्त बेसन पीठ वालं लागतं. तर मग थोड्याशा तशा थोड्याशा अशा मी फ्राय केलेल्या आहेत.
Mamma mobile. Mamma,
आणि श्रेयांशला थोडेसे जे राहिलेलं पीठ आहे त्याची भजी काढलेली आहे.
mamma, mamma.
अशा प्रकारे गरमागरम mirchi bhaji मी रेडी केलेले आहेत. तर याचा मस्त आम्ही आस्वाद घेतो. तुम्हाला कोणत्या प्रकारचे आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. जास्त बेसन पीठवाले का कमी बेसन पीठवाले? कमी बेसन पीठवाले काय होतं, दिसायला छान दिसतात परंतु खायला ते थोडेसे स्पायसी लागतात त्याच्यामुळे. तर मग चला मस्त आम्ही जेवण वगैरे करतो, भजी थंड व्हायला नको. आणि भाजी वगैरे आपलं ते तर दाखवलं, सगळं रेडी आहे. कोथिंबीर नव्हती आणली कारण की कोथिंबीर खूप महाग झालेली आहे, दोनशे चारशे रुपयाला जुडी. तर एवढी कोथिंबीर आणि ट्वेंटी रुपीजची आणतो आम्ही, परंतु त्याच्यात दोन तीनच काड्या होत्या, त्याच्यात एकच भाजी होती. तर चला असो, प्रत्येकाचे दिवस येतात, आता कोथिंबीरीचे आहेत. तर मग चला या याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या भजी खायला.